सांस्कृतिक सभागृहात हा सोहळा पार पडणार असून शहरात मोठ्या उत्साहाचं वातावरण आहे.
amravati शहरातील सहकार क्षेत्रात आपली वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या अभिनंदन अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेडच्या मुख्यालयाच्या अभिनंदन हाईट्स या नव्या इमारतीचं भव्य लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते गुरुवार तीस ऑक्टोबर रोजी होणार आहे. हा लोकार्पण सोहळा दुपारी एक वाजता श्री संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन, मोर्शी रोड, amravati येथे संपन्न होणार असून या कार्यक्रमास पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, आमदार सुलभा खोडके आणि आमदार ravi rana प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अभिनंदन बँकेचे अध्यक्ष ॲडव्होकेट विजय बोथरा राहतील, तर भारतीय जैन संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शांतीलाल मुथा आणि पगारिया ग्रुपचे अध्यक्ष उज्ज्वल पगारिया हे विशेष अतिथी म्हणून या प्रसंगी उपस्थित राहतील. बँकेचे संस्थापक हुकुमचंद डागा, बांधकाम समितीचे सभापती नवीन चोरडिया, उपाध्यक्ष डॉक्टर सुरेंद्र बरडिया, व्यवस्थापन मंडळाचे अध्यक्ष सुदर्शन गांग तसेच एमडी आणि सीईओ शिवाजी पेठे हे या संपूर्ण सोहळ्याच्या आयोजनात सक्रिय सहभागी आहेत. अभिनंदन बँकेच्या संचालक मंडळात अध्यक्ष ॲडव्होकेट विजय बोथरा, संस्थापक हुकुमचंद डागा, उपाध्यक्ष डॉक्टर सुरेंद्र बरडिया यांच्यासह सुदर्शन गांग, राजेंद्र सिंगई, कवरीलाल उस्तवाल आणि राजेंद्र भन्साली, किशोर भोकरिया, ॲडव्होकेट गौरव लुनावत, नवीन चोरडिया, अरुण कडू, सुनील सरोदे, शंकर शिंदे, सरला भन्साली आणि किरण जैन यांचा समावेश आहे. तर व्यवस्थापन मंडळाचे अध्यक्ष म्हणून सुदर्शन गांग, सदस्य ॲडव्होकेट विजय बोथरा, हुकुमचंद डागा, ॲडव्होकेट भारत प्रकाश खजांची, सीए श्रेणिक बोथरा, शीतल कुमार लुणावत यांचा समावेश आहे. अभिनंदन हाईट्स ही बँकेची स्वमालकीची आधुनिक आणि सुसज्ज इमारत असून बँकेच्या विकास आणि प्रगतीचं नवं प्रतीक ठरणार आहे. या लोकार्पण सोहळ्याचं आमंत्रण सर्व नागरिकांना देण्यात आलं असून या ऐतिहासिक क्षणाला साक्षी राहण्यासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन आयोजकांनी केलंय. सहकार क्षेत्रातील या नव्या टप्प्यांमुळे amravati शहरात नवचैतन्य निर्माण होणार आहे असा विश्वास व्यक्त केला जात आहे. अभिनंदन बँकेच्या नव्या प्रवासाला शुभेच्छा देत सिटी न्यूज amravati अभिनंदन परिवाराला हार्दिक शुभेच्छा.
amravati त पुन्हा एकदा घरफोडीची घटना समोर आली आहे. पोटे टाउनशिप समोर असलेल्या अळणगाव पुनर्वसन भागात अज्ञात चोरट्यांनी पंजाबराव दुर्गे यांच्या घरात चोरी करत तब्बल अडुसष्ट हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल लंपास केला आहे. चोरट्यांनी घरात कोणी नसल्याची संधी साधत सज्जावरून आत प्रवेश करून संपूर्ण घर उद्ध्वस्त करून ठेवले आहेत. या घटनेनंतर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांनी पोलिसांनी गस्त वाढवावी अशी मागणी केली आहे.
amravati शहरातील पोटे टाउनशिप समोरील अळणगाव पुनर्वसन येथे रविवारी रात्री चोरीची घटना घडली. पंजाबराव दुर्गे हे आपल्या जुन्या गावी अळणगाव येथे शेतीच्या कामासाठी गेले होते. त्याच संधीचा फायदा घेत चोरट्यांनी त्यांच्या घरावर धाड टाकली. चोरांनी घराच्या जिन्यावरून सज्जावर चढत व्हेंटिलेटरमधून घरात प्रवेश केला. घरात शिरताच त्यांनी सर्व सामान अस्ताव्यस्त केले आणि कपाटांची तोडफोड करत रोख रक्कम व सोन्याचे दागिने असा मुद्देमाल लंपास केला. सदर चोरीत चोरट्यांनी त्रेचाळीस हजार रुपये रोख, सोन्या चांदीचे दागिने असा एकूण अडुसष्ट हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल चोरला. पंजाबराव दुर्गे मंगळवारी सायंकाळी घरी परतल्यावर ही घटना त्यांच्या लक्षात आली. त्यानंतर त्यांनी तात्काळ नांदगावपेठ पोलीस ठाण्यात धाव घेतली. घटनास्थळी पोलिसांनी तपासाची सुरुवात केली असून फॉरेन्सिक टीमने तपासणी केली आहे. या भागात गेल्या काही दिवसांपासून चोरीच्या घटना वाढल्या, ज्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पोलिसांनी परिसरात सीसीटीव्ही तपासण्यास सुरुवात केली असून संशयित चोरट्यांचा शोध सुरू केला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास नांदगाव पेठ पोलीस करीत आहेत.
मी पंजाबराव गुलाबराव दुर्गे, राहणार औरंगाबाद पुनर्वसन. मी बाहेरगाव रविवारी दहा वाजता बाहेरगावाले बाहेरगावाला गेलो. बाहेरगावाला गेल्यानंतर घराला कुलूप लावलं. त्रेचाळीस हजार रुपये नगदी आणि चार ग्रामचे टापसं, साठ मणी, एक तोंडल्याचा जोड हे चोरट्यानं चोरून नेले.
amravati त पुन्हा एकदा विद्युत विभागाच्या निष्काळजीपणाचा मुद्दा समोर आला आहे. नागोबा रतनगंज ते विलासनगर या मुख्य रस्त्यावर खुली डीपी आणि खुल्या वायरमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. डीपीजवळच असलेली नाली, उघडी वायर आणि पावसाळी हंगाम यामुळे कधीही मोठा अपघात होऊ शकतो. स्थानिक नागरिकांनी संबंधित विभागाला वारंवार तक्रारी केल्या असल्या तरी आजपर्यंत कोणतीही दुरुस्ती करण्यात आलेली नाही. या निष्काळजीपणामुळे परिसरातील लोकांना दररोज जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. नागरिकांनी प्रशासनाकडे तात्काळ दुरुस्तीची मागणी केली असून अपघात होण्याआधी योग्य तो निर्णय घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.
amravati शहरातील नागोबा रतनगंज ते विलासनगर या मार्गावर विद्युत वितरण कंपनीकडून बसविण्यात आलेली डीपी सध्या नागरिकांसाठी जीवघेणी ठरीत आहे. डीपी जवळ उघडी विद्युत वायर पडलेली असून ती थेट स्वच्छता नालीला लागून आहे. थोडासा पाऊस झाला तरी या नालीत पाणी साचते आणि विद्युत प्रवाह पसरून मोठा अपघात घडू शकतो, अशी भीती नागरिकांमध्ये आहे. स्थानिक नागरिकांनी सांगितले की गेल्या अनेक महिन्यांपासून या समस्येकडे प्रशासनाने दुर्लक्ष केले आहे. काही वेळा तक्रारी केल्या गेल्या तरी कोणताही प्रतिसाद मिळालेला नाही. या मार्गावर शाळकरी मुलं, महिला आणि वृद्ध नागरिक रोजच्या रोज जातात, त्यामुळे परिस्थिती आणखी धोकादायक बनली आहे. डीपीच्या उघड्या वायरला नालीचा संपर्क असल्याने कोणत्याही क्षणी शॉर्ट सर्किट किंवा करंट लागल्याची शक्यता आहे. परिसरातील नागरिकांनी ठाम मागणी केली आहे की संबंधित विद्युत विभागाने तातडीने ही डीपी दुरुस्त करून खुले वायर व्यवस्थित करावेत. अशा निष्काळजीपणामुळे जर अपघात झाला तर याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनावरच राहील, असा इशाराही नागरिकांनी दिलाय.
बडनेरा येथील नवी वस्ती परिसरात असलेले हे एकमेव शहीद स्मारक शहराच्या अभिमानाचं प्रतीक आहे. या ठिकाणी स्वातंत्र्याकरिता बलिदान दिलेल्या तेवीस हुतात्म्यांच्या स्मृती कोनशिलेवर कोरल्या गेल्या आहेत. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंती दिनी या शहीद स्मारकाची स्थापना करण्यात आली होती. त्यामुळे या ठिकाणाला एक विशेष ऐतिहासिक आणि भावनिक महत्त्व आहे. स्मारक परिसरात आकर्षक शोभिवंत झाडे लावले असून एक छोटंसं उद्यान तयार करण्यात आलं आहे. या उद्यानाची देखभाल करण्याची जबाबदारी उद्यान विभागाला सोपविण्यात आली आहे. त्यांनी ती जबाबदारी मनापासून पार पाडली आहे. दर दोन महिन्यांनी नियमित छाटणी, झाडांना आकर्षण आकार देणे, परिसर स्वच्छ ठेवणे हे काम विना तक्रार चालते. उद्यान विभागाचे सुपरवायझर मनोज मुंडरे यांनी सिटी न्यूजशी बोलताना सांगितले की या स्मारकाच्या देखभालीसाठी कोणतीही मागणी किंवा तक्रार येत नाही, कारण काम नियोजनबद्ध पद्धतीने सुरू असतं. या कार्यामध्ये सहाय्यक उपायुक्त धनंजय शिंदे, वरिष्ठ अभियंता श्रीरंग तायडे, क्षेत्रीय अधिकारी संजय निकम आणि उद्यान विभागाचे अधीक्षक यांचे मार्गदर्शन महत्त्वाचे ठरते. शहरात अनेक ठिकाणी तक्रारींचा खच पडलेला असताना बडनेरा येथील शहीद स्मारक उद्यान विना तक्रार चालत असल्याचं उदाहरण निश्चितच प्रेरणादायी आणि कौतुकास्पद आहे.
या ठिकाणी हे शहीद स्मारक आहे, नवी वस्ती बडनेरा, आणि मी बडनेरा शहर काँग्रेस कमिटी ब्लॉक नंबर पाच याचा अध्यक्ष संजय बोबडे मी या ठिकाणी बोलत आहे. मी महानगरपालिकेचे कौतुक करतो की महानगरपालिका या ठिकाणी नेहमी स्वच्छता अभियान राबवते. साफसफाई, झाडझूड हे ते करून आम्हाला साफ झालेला बगीचा आम्हाला कार्यक्रम करायला मिळतो. या ठिकाणी आम्ही अनेक पुण्यतिथ्या म्हणजे मोठ्या मोठ्या देश देशाचे थोर पुरुष जे होऊन गेले, जसे महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, इंदिरा गांधी, लालबहादूर शास्त्री, त्याचप्रमाणे आपले लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंती आणि पुण्यतिथ्या ह्या आम्ही बडनेरा शहर काँग्रेस कमिटी, amravati शहर जिल्हा काँग्रेस कमिटी, महिला काँग्रेस कमिटीच्या वतीने साजरा करत असतो. आणि त्याचप्रमाणे आम्ही एक सामाजिक संस्था आहे बडनेरा स्टुडंट कॉन्फरन्स, या वतीने या ठिकाणी जागतिक महिला दिन हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होत असतो. मोठे मोठे मान्यवर या ठिकाणी येतात. आम्हाला हा बगीचा नेहमीच उपलब्ध असतो आणि हा सर्व साफसूफ करून या ठिकाणी मिळतो. मी महानगरपालिकेच्या स्वच्छता जे कार्यक्रम राबवतात त्यांचे मी कौतुक करतो आणि त्यांच्या या सहकार्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय maharashtra.
धामणगाव रेल्वे तालुक्यातील कासरखेडा गावात सकाळी एक हादरून टाकणारी घटना घडली आहे. शेतात काम करत असलेल्या एकोणीस वर्षीय तरुणाला विषारी परड सापाने चावा घेतल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या घटनेनंतर गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून ग्रामस्थांमध्ये प्रचंड चिंतेचे वातावरण आहे.
धामणगाव रेल्वे तालुक्यातील कासारखेड गावात सकाळच्या सुमारास काम करत असताना एक दुर्दैवी घटना घडली. विक्रम सोनवणे वय वर्ष एकोणवीस हा तरुण वाघुली शेत शिवारात सोयाबीन काढण्याचे काम करीत होता. त्याच दरम्यान अचानक त्याच्या पायाला विषारी परड सापाने चावा घेतला. सुरुवातीला त्याला किरकोळ वेदना जाणवल्या, पण काही वेळातच त्याची प्रकृती बिघडू लागली. आजूबाजूला असलेल्या ग्रामस्थांनी तात्काळ धाव घेत विक्रमला कासारखेड ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. तेथे डॉक्टरांनी त्याला तत्काळ प्राथमिक उपचार दिला, मात्र परिस्थिती गंभीर असल्याने त्याला पुढील उपचारासाठी यवतमाळ येथील रुग्णालयात रेफर करण्यात आले. या घटनेनंतर कासारखेड परिसरात एकच खळबळ उडाली असून शेतकरी आणि शेतमजुरांमध्ये साप चावण्याच्या भीतीने दहशत पसरली आहे. ग्रामस्थांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की शेत शिवारात साप पकडण्याच्या पथकांची नेमणूक करावी आणि ग्रामीण भागात सर्पदंश प्रतिबंधक जनजागृती मोहीम हाती घ्यावी. डॉक्टरांच्या मते योग्य वेळी उपचार मिळाल्यास विक्रम सोनवणे याचे प्राण वाचू शकतात. सध्या त्याच्यावर यवतमाळ रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अठ्ठावीस ऑक्टोबरच्या रात्री लातूर जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडला. या अतिवृष्टीने रेणापूर तालुक्यातील रेणा नदी पात्र भरून वाहू लागले. शेतकऱ्यांनी शेतात ठेवलेल्या बनिमी आणि सोयाबीन पिके पुराच्या पाण्यात वाहून गेली. पिकाचा साठा, मेहनतीचा घाम आणि शेतकऱ्यांचा उरले सुरले स्वप्न सर्व काही पाण्याने गिळलं. लातूर जिल्ह्यात सरासरी दोनशे साठ मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. या पावसामुळे रेणापूर प्रकल्पात जलसाठा मोठ्या प्रमाणात वाढला आहे. त्यामुळे खबरदारी म्हणून एकोणतीस ऑक्टोबर रोजी सकाळच्या सुमारास रेणापूर प्रकल्पाचे एकूण चार दरवाजे प्रत्येकी दहा सेंटीमीटरने खाली घेण्यात आले. सध्या या चारही वक्रद्वारामधून तीन हजार सातशे पंचावन्न पॉईंट एकवीस क्युसेक म्हणजेच एकशे सहा पॉईंट पस्तीस क्युमेक्स इतका विसर्ग सोडण्यात येत आहे. धरणामध्ये येणाऱ्या पाण्याची आवक पाहून विसर्गात बदल करण्याचा निर्णय अधिकाऱ्यांकडून घेतला जाईल. दरम्यान प्रशासनाने नागरिकांना नदीकाठावरील परिसरात खबरदारी बाळगण्याचे आवाहन केले आहे. चक्रीवादळ आणि मुसळधार पावसामुळे मराठवाड्यातील परिस्थिती बिकट झाली आहे. गावागावात शेत पाण्याखाली गेली असून गुडघाभर पाणी साचले आहे. सोयाबीन, उडीद, तूर आणि खरीप पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसत असून नुकसान भरपाईची मागणी जोर धरू लागली आहे.
नागपूरच्या हुडकेश्वर परिसरात दिवाळीच्या काळात एक घरफोडीची घटना समोर आली आहे. दिवाळी साजरी करण्यासाठी आपल्या माहेरी गेलेल्या महिलेला परत आल्यावर घरात चोरी झाल्याचे समजले. चोरट्यांनी बंद घराचे दार फोडून आत प्रवेश करत मुद्देमाल लंपास केला आहे. ही घटना हुडकेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली असून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे.
हुडकेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या इंगोले नगर येथील नीलगगन सोसायटीमध्ये ही चोरीची घटना घडली. फ्लॅट नंबर तीनशे एक मध्ये राहणाऱ्या पूनम आशिष आकरे या महिला आपल्या पती आणि दोन मुलांसह वास्तव्यास आहेत. चोवीस ऑक्टोबर रोजी दुपारच्या सुमारास पूनम आकरे या दिवाळीनिमित्त आपल्या माहेरी तुमसर जिल्हा भंडारा येथे जाण्यासाठी घराला कुलूप लावून चावी शेजारींकडे ठेवून गेल्या. अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी पूनम आकरे यांनी माला माटे यांना फोन करून झाडांना पाणी घालण्यास सांगितले. मात्र थोड्याच वेळात माला माटे यांनी फोन करून सांगितले की घराचे लॉक बाहेरून उघडे आहे, पण दार आतून बंद असल्यासारखे दिसत आहे. त्यावर पूनम आकरे यांनी दुसऱ्या शेजाऱ्याला सांगितले की माझ्या घराकडे एकदा जाऊन पहा. कुंभारे यांनी गॅलरीतून वर चढून पाहणी केली असता किचनचे दार उघडे असल्याचे आणि घरात चोरी झाल्याचे स्पष्ट झाले. पूनम आकरे यांनी तातडीने नागपूरला परतल्या आणि पाहिले असता घरातील बेडरूम मधील लोखंडी अलमारी उघडी असून आतले सर्व सामान अस्ताव्यस्त होते. चोरट्यांनी अलमारीत ठेवलेले एकोणसत्तर हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. ही चोरी चोवीस ते अठ्ठावीस ऑक्टोबर या दरम्यान घडली असल्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. संबंधित चोरीची तक्रार हुडकेश्वर पोलीस ठाण्यात करण्यात आली असून हुडकेश्वर पोलीस अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास करीत आहेत.
मी Meenakshi Siddharth Patil, B J P N G O अध्यक्ष. आज या ठिकाणी नीलगगन बिल्डिंगमध्ये सतत दोन दिवसापासून दोन मुलं अनोळखी व्यक्ती आहे, जे वय त्यांचे वीस ते पंचवीस वटा वयोगटातील असून सतत दोन दिवस घरफोडी करण्याचा प्रयत्न करीत होते आणि या घटनेची माहिती आम्ही पोलिसांना देण्यात आली आणि त्याप्रमाणे पोलिसांचे सहकार्य मिळाले आणि सतत पेट्रोलिंग ही चालू ठेवण्यात आलेली आहे. असे असतानाही बी विंगमध्ये पूनम आकरे यांच्या घरी घरफोडी करण्यात आली आणि घरफोडीमध्ये त्यांच्याकडे त्यांच्याकडील सोने, चांदी आणि कॅश, सोने जवळजवळ दहा ग्राम एक लाखाचा मुद्देमाल, तसंच चाळीस ते चाळीस हजार वीस ते चाळीस हजार कॅश, चांदीचे अकरा नाणे असा हा ऐवज त्यांचा आणि सोन्याचं नाणं असं हे त्यांचं ऐवज चोरी गेलेलं आहे. या ठिकाणी नीलगगन गाळेधारकांनी मला सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी समितीला आम्ही सतत एक महिन्यापासून चौकीदार ठेवण्यासाठी सांगण्यात आले होते, पण समितीने चौकीदार हा सॅल्यूट मारण्याकरता व आपल्या आपली का स्वतःची काळजी स्वतः घेण्यात यावी असे बेजबाबदारपणाचे वक्तव्य करीत आहे. गाळेधारकांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी नेहमी अशा प्रकारचे काही ना काही घटना घडत असते, त्यामुळे चौकीदाराची वारंवार मागणी करत होते. तसंच काही वर्षापासून या ठिकाणी ए विंगमध्ये असामाजिक कृत्य घडत आहे व आताच ही नुकती जी घटना झालेली आहे जी घरफोडीची, यासाठी येथील समितीतील पदाधिकारी जबाबदार आहे. आणि जर मला वाटतं या ठिकाणी जर समितीने जर इथे गार्ड ठेवला असता तर यासाठी या इथे जर चौकीदार ठेवला असता तर अशा प्रकारची ही मोठी गंभीर घटना घडली नसती. त्यासाठी या ठिकाणी जी घटना घडलेली आहे यासाठी सर्वस्वी समिती जबाबदार आहे. आणि या गाळेधारकांच्या थ्रू मला हेच सांगायचं आहे की या ठिकाणी जी घटना घडलेली आहे तर चौकीदार ठेवण्यात यावे आणि सगळ्या गाळेधारकांकडून त्यांना एक सूचना देत आहे की त्यांनी या ठिकाणी लवकरात लवकर गाळेधारक गाळेधारकांच्या वतीने एक चौकीदार ठेवण्यात यावे.
राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नेते अजित पवार हे गुरुवार तीस ऑक्टोबर रोजी यवतमाळ दौऱ्यावर येणार आहेत. या दौऱ्यात ते जिल्ह्यातील अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचा आढावा घेतील आणि जिल्हाधिकारी कार्यालयात अधिकाऱ्यांसोबत चर्चा करणार आहेत. यानंतर यवतमाळ येथील समता मैदानावर मोठा पक्षप्रवेश सोहळा पार पडणार आहे. या सोहळ्यात अनेक राजकीय पक्षातील मान्यवर नेते आणि कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश घेणार आहेत. राज्य उपाध्यक्ष वसंतराव घुईखेडकर यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. सहकार क्षेत्रातील प्रभावी व्यक्तिमत्व म्हणून ओळख असणारे प्रवीण देशमुख हे काँग्रेस पक्ष सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश घेणार आहेत. त्याचसोबत अशोकराव घारफळकर आणि काँग्रेसमधील अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी देखील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. तालुक्यातील सुमारे तीनशे पेक्षा अधिक कार्यकर्ते आणि पदाधिकारी सहभागी होणार आहेत. कार्यकर्ता मेळाव्यानंतर अजित पवार हे उपस्थित कार्यकर्त्यांशी संवाद साधणार असून जिल्ह्यातील सहकार आणि विकास विषयांवर महत्त्वपूर्ण घोषणा होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. राजकीय समीकरणांच्या दृष्टीने हा प्रवेश सोहळा यवतमाळ जिल्ह्यातील काँग्रेससाठी मोठा धक्का आणि राष्ट्रवादीसाठी मोठा बळकटीचा क्षण मानला जात आहे.
maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवारसाहेब यवतमाळ इथला कार्यक्रम हा निश्चित झाला होता. सुरुवातीला तुम्हाला काही बातम्या होत्या की सुरुवातीला पाच तारीख दिली होती, त्या दिवशी अमित शाह साहेब आले. सत्तावीस तारखेला अमित शाह साहेबांचा दौरा maharashtra त झाला आणि एकोणतीस तारीख ठरली होती. एकोणतीस तारखेला सुद्धा आज प्राईम मिनिस्टर मुंबईमध्ये असल्यामुळे एकोणतीसला असल्यामुळे तीस तारखेचा वेळ आम्हाला इथे दिलेला आहे. आणि नक्की कालच परवालाच आदरणीय इंद्रनील नाईक साहेब आणि आमचे प्रभारी आमदार संजय खोडके साहेब यवतमाळला आले होते. त्या पद्धतीची आमची नियोजनासंदर्भातली बैठकसुद्धा झाली. आणि या आजच्या या या तीस तारखेला प्रवीण देशमुखांसोबत अरुण राऊत जे काँग्रेसचे माजी सभापती होते जिल्हा परिषदचे, त्यांचासुद्धा आहेत. त्याचप्रमाणे माजी जिल्हा परिषदचे अध्यक्ष अशोकराव घारपकरांचाही प्रवेश तसा झालेला आहे, पण या समारंभातही तोही प्रवेश म्हणून त्यांचा होणार आहे. आणि असे असंख्य कार्यकर्ते, म्हणजे मी तुम्हाला सांगू इच्छितो की प्रवीण भाऊ सोबत तर त्यांच्या मतदारसंघातल्या म्हणजे जर विचार केला तर कळंब बाबू कळंब बाबुळगाव आणि राळेगावमधले तर असंख्य कार्यकर्ते, हजारो कार्यकर्ते यामध्ये समाविष्ट होणार आहे. पण वणीपासून तर उमरखेडपर्यंत जर विचार केला सगळ्या तालुक्यातले महत्त्वपूर्ण नेते चा प्रवेश हा येत्या तीस तारखेला निश्चित होत आहे. आणि एवढंच नव्हे तर याच्यानंतर सुद्धा मोठ्या प्रमाणातलं इन्कमिंग या जिल्ह्यातले सर्व पक्षातले राजकीय मोठी नेते मंडळी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर विश्वास ठेवून यामध्ये येण्याचा प्रयत्न करतोय. कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शेवटी अजितदादाची आणि पक्षाची भूमिका ही शाहू फुले आंबेडकर विचाराची असल्यामुळे आमच्या पक्षामध्ये सर्व घटकामधले सर्व समाजातली लोक आमच्याकडे येण्याचा प्रयत्न आपण तुम्ही बघितला असेल. राज्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात मोठे इन्कमिंग ज्या पद्धतीचं शाहू फुले आंबेडकर विचाराची जी लोक आहेत ती लोक निश्चितपणे दलित असेल, मुस्लिम असेल, हा सगळ्यात मोठा लोढा आमच्याकडे येतो आहे. आमच्याकडे येण्याचा लोकांचा कल आहे, राज्यामध्ये आहे आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला हे आता हा तीसचा प्रवेश नाही, याच्यानंतर सुद्धा मोठ्या प्रमाणातले प्रवेश तुम्हाला दिसणार आहे. आजही मुंबईला या जिल्ह्यातले काही महत्त्वपूर्ण लोकांचे प्रवेश मुंबई येथे आज तीन वाजता आहेत. म्हणजे विशेषतः आर्मीमधले साजिदभाईंचा प्रवेश आहे, अशी काही उमरखेडमधले प्रवेश आहेत, आज मुंबईला त्यांचे प्रवेश सुद्धा आज होत आहेत. त्याच्यामुळे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब कामारकर यांना त्याच्यामुळे तिथे जावं लागलं, त्यामुळे ते हजर राहिले.
नमस्कार, सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बघूया दुपारच्या बातम्यांमध्ये आतापर्यंतच्या घडामोडी.